गोकुळातली स्थिती अशी आहे, सगळ्याजणी मैत्रिणी जमल्या आणि एक नांदायला गेलेली पोरगी गावात आली आणि आईला म्हणाली, आई अजूनही कृष्ण भेटतो का ग? अजूनही बासरी वाजवतो का ग? अजूनही माझे जुने मित्र पेंद्या वडजा तनसुखा मनसुखा धनसुखा हे सगळे गोपाळ एकत्र येतात का ग? आजही बलराम दाऊ भैया कन्हैयावर आरोप करतो का ग? आई आजही अनयाची राधा गवळण भेटते का ग? आजही वृषभानु कन्या राधिका कन्हैयाच्या समवेत क्रीडा करती का ग? मुलगी आईला विचारती. आई म्हणाली, एवढं विचारण्यापेक्षा एक काम कर, दही दूध विकायला मी जातच नाही आज, तूच जा, म्हणजे सगळ्यांच्या भेटी होतील. गेली ती विकण्यासाठी आणि तिने सुरुवात केली, गोविंदू घ्या कोणी दामोदर घ्या गे हा हा हा,
गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या,
तव तव हसती मथुरेच्या गे, तव
तव तव हसते मथुरेच्या गे.
गोविंदू घ्या कोणी दामोदरू घ्या गे, गोविंदू घ्या कोणी दामोदरू घ्या गे.
गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या, गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या.
यांचा आवाज वाढून त्यांचाही उद्धार होणार नाही आणि यांचाही होणार नाही आणि माझा अजून झाला नाही. तव तव हसती मथुरेच्या गे, आ गोविंदू घ्या कोणी दामोदरू घ्या गे. असा व्यवसाय करायचा म्हटल्यावर मुद्दलामध्ये पडे तोटान खरा खोटा उदीम. व्यवसाय तर खोटा बोलून करावा लागतो. हाताला ज्ञान पाहिजे, कुठे मारायचं आहे कुठे नाही काटा, खोटं कुठं बोलायचंय, कोकणातलेच घेतलेले तांदूळ पॉलिश करून कोणत्या किमतीने विकायचे हे कळलं पाहिजे. शेतकऱ्यांना कसं फसवता येईल हे आडतीवर कळलं पाहिजे. कमी भावात घेऊन अधिक कसं विकायचं हे ज्ञान असलं पाहिजे. ही लबाडी आली पाहिजे. चातुर्याशिवाय धंदा चलत नाही कोणताच. आता आमच्यातले काही सांगतात मला तुमची तारीख शक्य नाही का, मी हैदराबादला आहे. अरे बापरे, बरं ठीक आहे. हे चातुर्य आहे ज्याचं त्याचं. माझ्या कॅसेट अन्यत्र कुठे मिळत नाहीत, चातुर्य आहे त्याचं. माझ्याकडचं जे अष्टगंध आहे ते विदाऊट केमिकल आहे, ते फक्त माझ्याच संस्थेत मिळेल. चातुर्य आहे, चातुर्य आहे. आमचं आयुर्वेदिक औषध आमच्याच कंपनीचं फक्त चांगलं आहे, अन्यांचे चांगले असतील असं वाटत नाही. दाताच्या कोलगेटपासून ते मंजनपर्यंत आमचंच चांगलं आहे.
धंदा करता आला पाहिजे कोणताही. अगदी बघा, एखादा इस्लाम बांधव जगत असताना खेड्यात आवाज कसा गोड काढतो, ऐ भंगारवाले. ऍड करता आली पाहिजे, ऍडव्हर्टाईज करता आली पाहिजे. काळ जाहिरातीचा आहे. आणि हिला काही कळेच ना. ही म्हणती गोविंद घ्या गोपाळ घ्या. आणि वाक्य ऐकल्यावर गवळणी गोकुळातल्या मथुरेतल्या जमल्या त्या म्हणल्या हिला नॉर्मल माइंड इफेक्ट झालाय. काय झालाय? ही वेडी झाली आहे, हिला आता मनोविकार तज्ञाच्या एम डी कडनं गोळ्या सुरू करणं गरजेचं आहे. तिने ते मडकं घेतलं डोक्यावरच मांडीवर मांडलं, त्याच्यात हात घातला आणि त्या लोण्याला आणि दुधालाच म्हणतीये, लाला तू एवढा पातळ कसा झालास? दुधाला विचारतीये. सायाली, अरे किती छान दिसायला लागलास तू लाला. लोणी झालं तर ती म्हणायची कन्हैया किती मृदू दिसायला लागलास तू आता. दह्या दह्याच्या असे खवले खवले तयार झाले, कन्हैया तू तर आकाशातल्या ढगासारखा दिसायला लागलास, असं ती बोलत असायची. म्हणजे विक्री नावाचा व्यवसाय संपला तिचा धंदा, आणि ती त्याला गोविंद म्हणायला लागली. अशी स्थिती तुमची माझी येणार आहे का? बोला ना. हा, दुकानात आलेल्या प्रत्येकाला गोविंद पाहिजे का? घ्या चला. साखर पाहिजे का? घ्या गोविंद. तूप पाहिजे का? घेऊन जा. पेंड पाहिजे बैलाला? घेऊन जा गोविंद. ही स्थिती येणं सोपं नाही, पण आली की गोपी अवस्था आहे, अशी आली की अवधूत अवस्था आहे. विठ्ठल विठ्ठल. तिघी जण आहेत, एक स्वतंत्र आहे, एक स्वतंत्र परतंत्र आहे आणि एक परतंत्र आहे. अशा तिघी गवळणीत ना. स्वतंत्र म्हणजे सासू, तो काळ बर का, आत्ता नाही, आत्ता नाही. आता येणाऱ्या काळात सासू पारतंत्र्यात आहे आणि सून स्वतंत्र आहे. संसार करणं सोपं नाही किशोर महाराज, ईश्वर दादा. ज्याने केलाय त्याला विचारा, मला जमला नाही म्हणून मी संन्यास घेतला. सोपं नाही ते. एका गाडीला दोन बैल समान चालले तर प्रवास सुखाचा होतो. एक उदाहरण. दुसरं, फोर व्हीलर गाडीचं बॅलन्स शीट उत्तम असलं, व्हिलायमेंट जर चांगली असली तर गाडी एका बाजूला ओढत नाही, नाहीतर टायर चाटतं. तसं संसारात चाटल्या जातं. किती रिमोल्ड करा आणि किती व्हिलायमेंट करा. मेकॅनिकल सांगतो महाराज, गाडी ॲक्सिडेंट असल्यामुळं त्याचा त्याचा चीसी बेंड आहे, त्यामुळे व्हिलायमेंट करून जमत नाही. तसे कित्येकाचे संसार चीसी बेंड आहेत, पण तरी ते व्हिलायमेंट करतात. विठाल विठाल विठाल.
मला ती विलायमेंट करताच नाही आली. माझ्या लक्षात आलं चीसी बेंड आहे, वेल्डिंग करून जमणार नाही, म्हणून मी आपला बाहेर पडलो. सुखात आहे आता, आनंदात आहे. <laughs> संन्यासे सर्वथा सुखम, संन्यासात सुख आहे. जाईल तो परिवार माझा, जाईन ते लेकरू माझं, जाईन ते लेक माझी, काय त्रास आहे मला सांगा बरं. मला लोक विचारतात तुमचा मठ कुठे? अरे म्हणलं हे सगळे मठ माझेच आहेत. विठ्ठल हो, विठ्ठल हो. कोणी एक भुलली नारी, बारा वाजले ते विकिता गोरस घ्या म्हणे हरी. हरी घ्या म्हणायला लागली, कारण काय झालं तिला कळेना. देखिला डोळा बैसला मणी, देखिला डोळा बैसला मणी, आहा
देखिला डोळा बैसला मणी, देखिला डोळा बैसला मणी, देखिला डोळा बैसला मणी, देखिला डोळा बैसला मणी,
देखिला डोळा बैसला मणी, देखिला डोळा बैसला मणी.
तोची वदनी उच्चारी, तोची वदनी उच्चारी, देखिला डोळा बैसला मनी, देखिला डोळा बैसला मनी.
तोची वदनी उच्चारी,
तोची वदनी
उच्चारी, देखिला डोळा
बैसला मनी,
देखिला डोळा बैसला.